Audio Jungle.
नमस्कार. आज पुण्यश्लोक देवी अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयं जयंतीनिमित्त आज वैरागमध्ये मध्यवर्ती मंडळाकडून जयंतीचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. ह्या दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि राजमाता अहिल्यादेवी यांच्या जे काही आतापर्यंतचं कार्य आहे ते कार्य सर्वांनी स्मरणात घेऊन ज्या पद्धतीने आपण सर्वांनी वाटचाल करावी, कारण अखंड भारत देशाला पूजनीय असलेला माता यांचं कार्य खूप मोठं आहे. न्यायदेवता आपण त्यांना संबोधलं जातो आणि आजच्या त्यांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्तींनी आज खूप चांगले कार्यक्रम ठेवलेले आहेत. रक्तदान शिबिर, मला वाटते भोजनाचा सुद्धा अन्नदान महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सो नंतर जयंतीचा ह्याचा मिरवणुकीचा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे सर्व कार्यक्रम उत्साहात चांगल्या आनंदात पार पडत आहेत. पुन्हा मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. असेच चांगले कार्यक्रम आपण राबवत आहोत. धन्यवाद.
श्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर जयंतीनिमित्त तीनशेव्या जयंतीनिमित्त आज रक्तदान, अन्नदान, मूर्ती स्थापना कार्यक्रम व्यवस्थित.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त वैराग येथे आम्ही एक छोटासा आणि भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मूर्तीची स्थापना केलेली आहे, प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. ह्याच्यानंतर थोड्याच वेळात आमचं रक्तदान शिबिर चालू होईल आणि त्याच्यानंतर ना अन्नदानाचा म्हणजे भोजनाचा कार्यक्रम आहे. आज आम्ही वैराग येथील मध्यवर्ती पूर्ण धनगर समाज आणि इतर वर्ग या सर्वांनी मिळून आम्ही जयंतीनिमित्त एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी सर्वांनी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांनाही शुभे त्यांचाही आभार. आणि या भव्य अशा राजमाता ज्यांना न्यायदेवता आहेत त्यांना तीनशेव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.